नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य सचिन कोम. गेल्या 7-8 दिवसामध्ये एक ग्रामपंचायतला एक ॲप्लिकेशन आलं होतं. त्या ॲप्लिकेशननुसार आम्ही ज्या ॲप्लिकेशन ज्या गाव पाड्यातून आली होती ती तक्रारदाराकडे आम्ही आलो. आल्यानंतर तिच्या घराची पाहणी केली. तर घराची पाहणी केल्यानंतर या भागात ते सभोवतालच्या भागामध्ये 7 ते 8 घरांना असा तडा गेलेला आहे. आणि तडा ह्याच्यामुळे गेले आहेत की गोवणे गावामधून साधारण 3 ते 4 किलोमीटर अंतरामध्ये बुलेट ट्रेन गेलेली आहे. आणि त्या बुलेट ट्रेनमध्ये ज्या ज्या भागामध्ये खंबे टाईप स्ट्रक्चर उभं केलं जातं त्या स्ट्रक्चरमध्ये हार्ड क्वालिटीचा दगड लागतो आणि तो दगड मशीनच्या सहाय्याने तुटत नाही, त्याच्यामुळे तो ब्लास्टिंग करावा लागतो. आणि तो ब्लास्टिंग हा दिवसा केला जात नाही, सहजासहजी हा रात्री केला जातो. केल्यानंतर ह्या शेजारी जेवढे जेवढे बुलेट ट्रेनचे शेजारी आमच्या आदिवासींची घरं आहेत आणि त्या आदिवासींचे घरे ही पक्की कच्ची घरं आहेत आणि त्या घरामध्ये एवढा ब्लास्टिंगचा हादरा असतो की घरांना जोमाने धक्का लागतो. त्यामुळे कसं आहे की जे घरं बांधलेले आहेत त्यांना सांध्या सांध्याला तडा गेलेले आहेत. बाकीच्या ठिकाणी तर अशा ठिकाणी आहेत की लाद्याही उखडलेल्या आहेत. आता तुम्ही पाहू शकाल की ज्या घरामध्ये आपण राहतोय त्या घरामध्ये सगळं तुटलेलं फुटलेलं घर आहे, त्या भागामध्ये पण घर तुटलेलं फुटलेलं आहे. आता आम्ही त्या दिलेल्या अर्जाप्रमाणे आम्ही पाहणी केल्यानंतर आम्ही 2-3 अर्ज असे तयार केलेले आहेत की सोमवारपासून आम्ही सगळ्या डिपार्टमेंटला अर्ज देणार आहोत, त्याच्यावरती काय काय कारवाई काय निर्णय घेतात ते बघणार आहोत. त्याचप्रमाणे आलेल्या अर्जाप्रमाणे आम्ही बुलेट ट्रेनच्या ऑफिसमध्ये कंप्लेंट केल्यानंतर त्यांचे काही वरिष्ठ अधिकारी आले. आल्यानंतर पाहणी केली. पाहणी केल्यानंतर हे जे काही त्यांनी त्यांच्या निदर्शनात दाखवून आणलं, परंतु त्यांनी दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला. त्यांना प्रॅक्टिकली हादरा म्हणजे काय हे ते इथपर्यंत येतो का हे दाखवण्यासाठी आपण एक पाण्याच्या बोटल त्या विहिरीच्या ह्याच्यावरती ठेवलं होतं आणि तिकडे हादरा चालू करायला लावला. त्यांनी एवढा हादराच्या गती आणि एवढा दगडाला एवढा हादरा बसत होता की इथे पाण्याची बोटल हालत होते. आता त्या बोटल एवढी हालते तर मग ब्लास्टिंगचा हादरा तुम्ही समजू शकता की घराला किती हादरा जोरात बसला असेल. या उद्देशाने आम्ही पर्याय विचार केला की ज्या ज्या लोकांचे नुकसान झालेले आहे त्या लोकांनी बुलेट ट्रेनने झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यात यावी, अन्यथा जी घरं तुटलेली आहेत ती त्यांनी नवीन बांधून देण्यात यावी. हे ज्या गोष्टी झाल्या नाही तर येणाऱ्या कालामध्ये काही बुलेट ट्रेनचे काम आम्ही बंद पाडण्याच्या तयारीत आहोत.
दादा, मला सांग, घरांना तडे गेलेत, नेमकं काय कारण आहे?
घराला तडे गेले ह्याचे कारण आमच्या इथे ना बुलेट ट्रेनचं काम चालू आहे. काम एवढं अफाटाने चालू आहे ना, तर ते इथे काम चालू असताना इथे एवढा हादरा लागतो. हादरा लागतो याचा अर्थ म्हणजे ब्लॅस्टिंग करतात. ब्लॅस्टिंग आमच्या भाषेमध्ये सुरून फोडतात असे बोलतात. ते सुरून फोडण्यामुळे आमच्या घराला एवढ्या तडा गेल्यात, मोठमोठ्या तड्या गेल्यात. आणि जेव्हा तडा झाल्या तेव्हा आम्ही तिथे तक्रार केली. तक्रार केल्यावर ते साहेब इथे आले, बुलेट ट्रेनवाले. आल्यानंतर आम्ही त्याला विचारलं, म्हटलं इथे असे असे तडा गेलेत, तर नाही एवढ्या लांब आहे, असं असे आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत होते. त्याच्यानंतर ते जात होते. त्याला आम्ही सांगितलं, म्हटलं तुम्हाला असं नाही पटत असेल तर इथे पाण्याची बॉटल अर्धी करून आणि तिथे ठेवा. त्यांनी ठेवल्यावर जेव्हा आम्ही इथे बघितलं तेव्हा त्यांनी तो तिकडे बघायला तयार नाही. म्हटलं तिथे हायड्रो चालू करा आणि इथे बघा. तर त्यांनी इथे बघितल्यावर ते पाणी हालायला लागलं, हिलायला लागलं. ते उपसरपंच म्हटलं हा साहेब इथे पाणी हलते. तर तो लगेच इथून फोन करून आणि हायड्रो बंद करायला सांगितलं. त्यांनी बंद करायला सांगितलं. मग तेव्हापासून गेले तर आजपर्यंत ते येऊन इथे बघितलंच नाही ना. एवढ्या तडा गेल्यात घराला तर इथे घरात पण राहायला घाबरं वाटते.
आणि असं आता पण परीक्षा पण चालू आहे मुलांची. आणि त्याच्यानंतर आम्ही ते बोललो, आता आम्ही पत्र लिहिलं, आम्ही कलेक्टरला देऊ, सीओला देऊ, प्रांतला देऊ, जिल्ह्याला देऊ, जिथे जिथे द्यायचे तिथे आम्ही देऊ. परत सर गोमण्याला आमचे जे ग्रामपंचायत आहे, तलाठी ऑफिस आहे, तिथे देऊ. जर ते पत्र देऊन सुद्धा नाही ऐकलं तर आम्ही मोठ्या मोठ्या संख्येने ठिय्या आंदोलन करणार आहेत. आणि जे पण बुलेट ट्रेनचे काम चालू आहे ते थांबवून आणि ठिय्या आंदोलनाला बसणार आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.